ओके माय बाई शांताबाई कुठं चाललाय बापा? गंगाबाई शांताबाई आ लय दिवसाच्या बाद दिसला हो बापा. ओ बाई काय करतो माय, घरची कामं गिम आहे ना, आता उन्हाळा लागला, वहिवट आहे, काम आहे, धंदा आहे, शेतीची काम आहे बापा. काय करता आमच्या घरी नोकरांनी नाही ना तुमच्या घरसारखी कामं करायले, तर आमची कामं आम्हालाच करावं लागते, तर काय दिसतो बापा आम्ही तरी. हो माय हे गोष्ट बरोबर आहे हो तुमची वाली, कुठंच नाही चुकली. माझ्या घरी माझ्या हाताखाली काम धंदेवाले आहे तर मला काही तेवढं दुःख सुख कळत नाही कामाचं. बरोबर आहे तुमचं हो बापा. मी काय वरी काम टिकडी. काय म्हणते हो बापा, त्या कलावतीच्या घरी, त्या पोट्टीच्या घरी, ते पोट्टी बेकार आहे वाटते बाई. आ तिच्या भावजाईले बिचारे नुसतं हळहळ करते म्हणते, त्याचा त्या मायले की किती अत्याचार करते त्या सुनीवर. हाव का व, आम्हाला नाही माहित बाई, आम्हाला काहीच नाही माहित बापा. असं त्याचं भांडण झगडा होते का व? हाव का व? अहो भांडण झगडा म्हणजे बापा तिचं, तिच्या बायकोचं, सासूचं, सुनीचं, नंदीचं पडत नाही म्हणते ना, काय भांडण होते म्हणते माय. काजल कमला तर सांगे बापा. आ ते पोट्टी सुधरली सुधरली म्हणे बापा लोक, कायची सुधरली ते पोट्टी तर भावजाईले घरातून बाहेर कायच्या मागं लागली आहे. आ नवऱ्याले स्वतःच्या भावाले हांडून म्हणते म्हणते न ते मजा काय काय, आणि किती बेकार आवाज येते बाबा त्या पोट्टीचा. असं असं कसंच बाबा भांडण करते ते पोट्टी, तर सुधरली सुधरली करते लोक, पण कायची सुधरली बाबा ते. तसं नसते हो पाटलीन बाई, ते तसं नसते. ते कसं असते ना तुम्हाला सांगू काय, आता घरात जर चार चौघ लोक राहिले तर भांड्याला भांडं लागतच असते. जिथं ननद असते तिथं सून असते ना, तिथं कधीच पटत नाही. ननद असल्यावर सुनीचं पटत नाही, ते ननद आहे ते पोरगी समजावून घेते आणि दोन दोन गोष्टी होतच असते. घर वयते भांड्याला भांडं लागतच असते. तर याचा मतलब हा खराब आहे तो खराब आहे असं काही नसते. आणि तुमचं आणि माझे भांडण झालं, अर्धे लोक तुम्हाला चांगलं म्हणून, अर्धे मला चांगले म्हणून, अर्धे तुले वाईट म्हणून, अर्धे मला वाईट म्हणून, अशी सारखी गोष्ट आहे ते. म्हणून नाही काय लोकांच्या घरचा अंधार पाहिल्यापेक्षा आपल्या घरात काय अंधार आहे हा पाहणं महत्वाचं आहे. आता कसं आहे ना, तुम्हाला सून येन तेव्हा तुम्हाला समजन, आता तुम्हाला पोरगी बारगी आहे नाही म्हणून तुम्हाला काही समजत नाही तेवढं. नाही नाही बापा, आम्ही आमच्याच घरचा अंधार पाहतो, लोकांच्या घरातला अंधार पाहिला आम्हाला फुरसत नाहीये. आता ते कसं आहे ना शांताबाई, मागच्या वेळेस तुलाच तोंड केलं होतं, पोरगी सुधरली, चांगलं पोरग पहा तिच्यासाठी, म्हणून त्याजवळ मी गोष्ट काढली बापा. नाही मग कसं आहे ना, माणसानं एखादा माणूस सुधारला असताना त्याच्या बोलण्यावरून किंवा येणं त्यानं सांगण्यावरून नाही माहित पडत, त्याच्या कॅरेक्टरवरूनच दर्शवते तो माणूस सुधरला का नाही सुधरला म्हणून. म्हणून म्हणून राहिली बापा. कसं आहे ना आजकाल लय बेकार आहे हो बापा. सून किती साजरी आहे, आ सून साजरी असाल ते पोट्टी बदमाश आहे, पोट्टीच मायले भावाले बायकोच्या खिलाफ भडकवते त्याच्यावाल्या. नाही नाही ती गोष्ट बरोबर आहे पाटील बाई, मी ना तोंड केलं होतं, सुधरली सुधरली पोरग पा, पण मला एवढं समजते आम्ही आमचं पाहत बसू बापा. आ तू तुले का तिले का सून करायचं आहे काय, का तिले त्या घरात आणायची, त्या पोराची बायको बनवायची आहे काय? ते सुधरो चाहे नाही सुधरो, त्यासोबत झगडून राहिली का ते, का त्या घरावर गोटे आणून राहिले? आ तू आणि तिचा काही संबंधच नाही येत. तर मग असं फालतू कोणाला बोलण्यापेक्षा आपल्या घरातला अंधार पाहुणा बाई चुपचाप. आणि केलं होतं मी ना तोंड, माय तोंड मी काही करन, उद्या मी इरीत कुदी मारन, तू इरीत कुदी मारायला येशील काय? मारली मारली हिने सांगितली मारली खरंच मारशील काय? असं असते माय पाटलीन बाई, ते कोणतीही गोष्ट सोच समजून करा लागते. अम्माय घाडी उलट्या बोलता बाबा तुम्ही, घाडी उलट्या बोलाले.
उलट्या काहीच्या काही बोलता बापा. ते काजल कमला पट्टे बाई मले, साजऱ्या बोलते, सगळ्या गोष्टी बरोबर सांगते बापा. तुम्ही तर नुसतं धावूनच पळता बाबा, उलीशी काय चांगली गोष्ट विचारली तर कशाच बाया आहे ना कशा नाही तर बापा. अहो पाटलीन बाई, ते कसं आहे ना, सारख्याला सारखंच पटत असते. आता माझ्या दिमागाले माझ्यासारखी पट्टी माहिती, तुझ्या दिमागाला तिच्यासारखी पटत असन. हालाकी तुला माहित असन पुऱ्या गावात त्या दोघीले लय चांगलं म्हणते, किती गुणगान गायचे त्याचे लोक, किती साजऱ्या पुरी आहेत ह्या. पाय बरं माय, त्याच्यासारखी तू आहे, किती चांगली गोष्ट आहे बापा. देवाले मी हात जोडून प्रार्थना करतो का त्याच्यासारखी तुला सात जन्मही ठेवावं देवानं. बरं जाऊ द्या बापा. शांताबाई, माझ्या पोरीचं लग्न पोराचं लग्न करायचं आहे या वर्षी, तर पायसान का एखादं चांगलं पोरग असून तुमच्या ह्याच्यात? गंगाबाई तुम्हाला सांगून राहिली हो, एखादी चांगली पोरगी असन तर पा माझ्या पोरासाठी उरकवून टाकतो. मला सुनीची गरज आहे का नाही हो आता? असन गिसन पोरगी तर टाकचं कोणाच्या कानावर गोष्ट. हा एखादा चांगला सोयरा गिरा असन तर सांगजा बापा. माय लग्न करतं काय पोराचं? बरं बरं, पा लागन हो, पा लागन बापा. अहो एखादी चांगली पोरगी पा लागन आहे का नाही तुमच्यासाठी? मस्त पोरगी पहा लागन. बरं बरं ठीक आहे ना बापा, ठीक आहे, पाहतो चांगली पोरगी पाहतो मी तुमच्यासाठी, काही टेन्शन नका घेऊ. घाडी उलट्या बाया आहे बापा या, आपण चांगलं चांगलं म्हणतो पण ह्या उलट्याच बोलते बापा, उलट्या बोलाले. काय माहित बाई ते या तशा चांगल्या बोले आणि काजल कमलाचं नाव काढलं तर बाई उलटेच बोलायला लागल्या बापा. काय माहित बाई ह्या खराब आहे का त्या खराब आहे. जाऊ दे माय, मला काही कोणाचं लेनदेन नाही, कोणाच्या घरी मला काही खाली जाणे लागत बापा. बसल्या त्याचं टेन्शन घेत आपण आपल्या घरी बरं बापा, जाऊ दे तिकडे, नाही तर काय आपल्याला कराच काय लागते. का हो बाई पिंकी, शांताबाई गिंताबाई दिसत नाही का हो तुला? घरी जातो शाळेत तू? माय आई दिसते ना, रोजच तर बसले राहते बाहेर. बाहेर म्हणजे असं काम गेम करताना दिसते मला, मी काही घरात जात नाही बोलाले, रोजच तर दिसते व. असं नाही, बरेच दिवस झाले का नाही भेट नाही गोट नाही, गावातल्या गावात पाहिजे तर खेळच खेळ बापा. मी नाही गेली ते नाही आली, असंच झालं ते. मला आठवण नाही तिला आठवण नाही, जाऊ दे मला झालं जा लागन आता. हा चालली जाजो आई, आई चालली जाजो आज रात्री. टॅन टॅन रश्मी, आता माय बाई शालू कवा आली हो बापा तू गावावरून? बापा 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 बापा, नखऱ्या चकऱ्याचीच झाली हो बापा तू. वा भल्ली भुरी भुरी पडली माय मायच्या घरी गेली तर. आ पाय ना सुख भेटलं म्हणजे असं असते ना. आम्ही पाय ना बाबा काय कोयशावणी नुसतं चुल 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 धरून बसलं तर नुसतं काय होते बापा. तो माय नखऱ्या चकऱ्याची म्हणून राहिली रश्मी, भल्ली बदमाश आहे हो तू हो बापा. आ आता मायच्या घरी गेल्यावर सुख नाही घेन काय काम करन काय बापा? मा भावाईले बायका आहे ना, भावजाई आहे ना मले, आणि एवढेही चांगले आहे, काहीच काम नाही करू देत. मस्त महाराणी सारखा थाट असते माया तिथं, महाराणी सारखा थाट असाले. इथं पाहिजे तर फाटक्याच्या घरी दिली माय मला, फाटक्याच्या घरी द्याले. बाई पिंकी बसू दे ना माय, काकुले बसू दे ना, शालू काकुले, पार्वती काकुले. पार्वती बस ना व. हो आई मी चालली बाहेर. बरं जाय बापा. अव मी ना आताच आठवण काढली व. म्या म्हटलं बाई शांताबाई माझ्या घराकडे आली, पार्वतीने आली, गंगाने आली, आणि तू तर मला माहितच नाही का आली आणि काय आली. तर मी ना मा पिंकी जवळ आत्ताच असं म्हटलं ना, आणि तू ना पार्वती आली नाही व. पार्वती तुला आठवण नाही आली, तू नाही आली बाई माझ्या घराकडे. काय सांगू माय रश्मी, माझ्या घरचा घोर, मीच तास घराच्या बाहेर निघाले भेटलं मला. आणि शांताबाई त्या वडाच्या झाडाखाली भेटली म्हणून बोलायला बसलो बाई आम्ही. तर चल म्हटलं बाई कामात रोजच राहते, चालली मी त्या घरा, त्या येऊन राहिलं मागच आहे त्या बोलून राहिलं त्या पाटलींसोबत. असं मग नाही तर काय माय, अव इथं चाललो होतो आम्ही.
शशिकलाच्या घरी शशिकला ते गंगाबाई निरोप आणला म्हणते, कुकून वैन काय वय तर निरोप सांगायला चालल्या होत्या त्या. त्याच्या घरी होता भांडण झगडा चालू. भांडण झगडा चालू असला म्हणजे कोणाच्या घरी जाणं चांगलं वाटते का रश्मी, तूच सांग. नाही हो बापा, चांगलं नाही वाटत. मग घरचे लोक काहीच्या काही बोलते लोक समोर चांगलं वाटते का ते? ते भांडण चालू असलं म्हणजे जास्त नाही लागत कोणाच्या घरी. तर मग हो, मग काय झालं हो पार्वती? तर मग बिचारे शांताबाईला मी सांगितलं का भांडण चालू आहे म्हटलं, शांताबाई तू काही जाऊ नको म्हटलं, फालतूच काही कोणाला काही बोलून then म्हटलं आणि फालतू वातावरण गरम होईन म्हटलं आणि लोकांचं नाव बदनाम होईन म्हटलं, म्हणून तू काही जाऊ नको म्हटलं. तर त्या नाही का मग तिथून पलटल्या आणि त्या घराच्या रस्त्याने निघाल्या. तर असं झालं बाई ते. बरं झालं माय पार्वती, देवासारखी उतरली तू तर त्याला सांगाले. हा चांगलं नाही वाटत कोणाच्या घरी भांडण चालू असलं म्हणजे. बरोबर आहे तुझ्यावाला. कसं आहे ना मग ते म्हणजे इकून बोला का इकून बोला काही समजायला नाही येत. मग आपण इकून बोललो तर इकून वायशी होतं आणि तिकून बोलत तिकून वायशी होतं. शेवटी ते घरातले एकाचे एकच होणार आहे. तर ते भांडण भांडण चुप राहील नाही हो पार्वती. बरं केलं तू ना शांताबाई जाऊन दिलं तिकडे, बरं झालं इकडे आला. तर थांबा मी बसा, मी चहा मांडतो. बसतोच ना हो माय रश्मी, बसतो ना. कशी गोष्ट करते, एवढ्या दिवसाच्या बाद आली आणि चाय पिऊन नाही जाईन का व? येऊ दे ना शांताबाईला येऊ दे, पार्वतीला ये, गंगाला येऊ दे. कुठं बसल्या ना काय बसल्या तर बापा लवकर येऊ नाही राहिल्या आता. इन ना हो बापा, मोठ्या पाण्यात पडल्या आणि करून राहिल्या तर. आली बापा शांताबाई. बापा बापा किती उशीर लावला व, 15 मिनिट झाले बाई आम्ही इथे येऊन बसलो आणि तुम्हाला कोण एवढा वाळ कोण लागला हो आले. हो, तिकडे ते बिचारे आपली पाटलीन बाई नाही का हो, ते पाटलीन बाई बोलत बसली तर तिच्यासोबत बोलत बसली. असं झालं तसं झालं मार म्हणेन ते लोकाच्या घरचं असं, त्याच्या घरी नुसतं भांडणच होत राहते बापा, काय तर भांडण होय. मी तिले म्हटलं बाई आपण काय कोणाच्या घरात बसून पाहत नाही आणि मग घरातल्या लोक म्हणजे घरात जर लोक असं म्हटलं तर भांडायला भांड लागतच असते म्हटलं. त्याच्याच घरी काय भांडण होते म्हटलं, तुमच्याही घरी होत असेल म्हटलं. तिले दोन चार सुनावल्याच मी सुनावल्यासारखीच बोलली तिच्यासोबत. म्हणजे लोकांचं तर लोकांचं, म्हणजे आपलं घर सुद्धा ना लोकांचं घर बुध, तिच्यासारखं असं तिच्याजवळ काम आहे. हायच वय शांताबाई जराशी अगावच बाई आहे इथे, जाऊ दे ना तिच्या मागं लागायला पुरते काय माय. पैशाचा घमंड आहे सारे दुनिया भराच तिले. अशा घमंडी माणसापासून तर 10 फूट दूर राहिलं तर राहिलेलं बरं बाबा. अमाय गंगाबाई शांताबाई बस ना बापा, माझ्या घरी आल्यानं उभ्याच राहता का हो? बस ना बापा बसा. शांताबाई गंगाबाई बसावं बसा. सरक बाई पार्वती जराशी तिकडे सरक बापा. हो हो सरकली सरकली बस. का बरं रश्मी, 2-4 दिवस झाले घराकडे काऊन नाही आली व तू व? काय तर राग आलाय तुले? हा सब्बर तोंडे, घराकडे काऊन नाही आली तू? आता माय बाई शांताबाई काय राग माग नाही आला हो मले, कायचाच राग नाही आला बापा. काही काही नको सांग बोलू बापा, राग गिग नाही आला, काही काही व्यायाम नको करू तू. अव ते काय ना काय नाही बिचारे गहू घेऊ आणले का नाही, एक कट्ट गहू आणलं व. ते गहू निसतं निसतं 2-4 दिवस लागले, आरामान आरामान निसले. मग घरातलं जरा साफसफाई गी केली, घरला कचकच झालं का नाही, तर त्याच्यामुळे मला काही आले नाही भेटलं बिचारे. सकाळीच आता मी पिंकीला गोष्टच सांगून राहिली होती, शांताबाईच्या घरी गेली नाही बाई मी, शांताबाई तुला दिसत नाही काय, गावात नाही काय, अशी तिला विचारूनच राहिली. तर ह्या दोघी जणी आल्या आणि मग सांगते का शांताबाई हाय, तेव्हा कुठे जीवा जीवाला बापा. मग इथंच राहिली, म्हटलं येते बाई शांताबाई म्हटलं माझ्या घरी आता जाऊ दे म्हटलं. पोरगीने गेली मायच्या घरी तर माय तरी मायला आस राहतेच म्हटलं लेकराची, मायच्या घरी पोरीच्या घरी माय कशी येतेच म्हटलं, येऊ दे म्हटलं मायलेच मायावाले आता. हो बापा मला ते यास लागन ना आता, नाही मला ते यास लागन. हा मायले नेत पोरीची पोरीला नेत मायची आता मायले तर पुरीची यादी येणं भागच आहे बापा. पुरीचे गाठोडेच खाल्ले राहते मायनं. हो ना, तर चबर तोंडे येत जा ना काऊन. बरं बरं, बसा बसा, आम्ही चाय मांडतो मस्त. पिंकी गेली, पिंकीला दूध आणायला सांगतो म्हटलं, कुठे गेली आणि काय गेली तर बापा. न असो जाऊ दे. का व, हे आपली कोमल गिमल हो, कोमलले गिने आणलं गंगाबाई? अमाय, कोमलचं बिचारे पोट दुखून राहिलं. गाठ गेली का काय गेली तर मार मोठेच्या मोठे टोपले उचलते बिचारे, पाण्याने भरले, भांड्याने भरले. नको उचलू बाई, बाबा उचलते, नको उचलू बाई, न बाबा उचलते. न कायची धीर धरते ते, उचलते ना मग झोपते. बरं झोपलीच झोपली. आता तिला जर त्रास नसता काही तर आजारी नसती, झोपली असती तर मला काही वाटलं नसता. तिच्यातच मन नाही राहत काय. आता काय करावं ना काय माहित. ज्ञानू बुडीला घेऊन जा लागन बाई घरी, पोट लगाले आहे ना. हाव, गाठ माठ गेली असन तर ज्ञानू बुडीला घेऊन जाय घरी. घरीच असन ते बुडी. आ जाय तिला विचारायला जाय आणि चालली जाय त्या घरी घेऊन तिले. हो बिचारे रश्मी, तशीच करतो मी. बरं चल, मी चाय मांडतो, चाय घी प्या, मग मस्त चालल्या जा बापा. ज्ञानू काकी, तू आज घरीच आहे का व? हो माय गंगा, काय म्हणतो ते बापा? अव काकी, माय पोरीचं काही बिचारे कालपासून रात्रीपासून जरासं का नाही पोटच दुखून राहिलं व. जराशी पोट लगडून द्यायला येशील का हो माझ्या घरी तिचं वाला? माय हो का हो बापा, गाठ माठ गेली असन हो बापा. गोळी गिळीन दिली का बाई? गोळीने आराम नाही पडला का तिले? अमाय काकी, गोळी मोळी दिली होती, गोळीने काही आराम नाही पडला हो बापा तिले, तर जराशी लगडून द्यायला अजून हवं. बरं बरं, काही हरकत नाही गंगा, येन मी, येन येन बापा, मी पोट लगडून द्यायला आताच नाही येत मी, 10 वाजता येतो बाई. आता काही बिचारे माया सारा अंग भरलाय, शेण पावडा केला मी ना, घर सारवलं तर येतो मी. माझ्या अंग पाय धुणं झालं म्हणजे येतोच मी लगेच तिकडे. हो काकी ये, पण लवकर ये बापा. कसं आहे, पोट ठिकाणी हात पाय घासून राहिले बिचारे पोटानं. आणि या पोरी बारीचं दुखणे मोठं भारी राहते हो बापा, पोटच दुखन तर हातच दुखन. तिला सांगतो मी मोठ्या मोठ्या वस्तू उचलत नको जात जो बाई. तर काय ऐकते माहिती, ऐकतच नाही ना. घे मग आता जुळलं का हो मग हिचं कलावतीचं जुळलं काय? आ चांगला सोयरा आलता म्हणते मांग, तर जुळलं कोण नाही व? काऊन टाकून दिलं? मस्त त्याची दुकान गिकान होते म्हणते न मग काऊन टाकून दिलं? आ जुळलं काऊन नाही लग्न? नाही व काकी, लग्न गिग्न जुळाच आहे अजून. पहिला रिश्ता आला होता पण पहिला का नाही ते कुंडलीत बसलाच नाही बापा, लग्नच नाही निघे. मग काय करतं, पहिलं तिथं तसंच झालं आणि दुसरे कोणत्याला कोणाला कोणाच्याही मायले लेकीबाईच्या मायले भेवच लागते का नाही, म्हणून मग ते कुंडली मुंडली काही निघाल नाही बापा. ब्राह्मण पाहिलं तर मग ते तिथंच ठेवलं आणि आपण इच्छा इथंच राहिलो. तर आता दुसरा सोयरा येऊन राहिला, त्या कमलाच्या भावानं आणला. चांगला पोरगा आहे म्हणते, 10 एकर शेतीवाला आणि 8 एकर वलतीचे आणि 2 एकर कोरडचे आहे म्हणते, आणि दोघं भाऊ आहे म्हणते. आता माहित पडेल मग काय होते आणि काय नाही तर. अमाय हो का व? बरं झालं माय पहिला रिश्ता केला नाही तर कोणाला भेव लागते, साहजिकच गोष्ट आहे. देवा गिवाचं जरासं इकडलं तिकडलं पास लागते, बरोबर आहे तेच वाला. अन माय कमलाच्या भावानं आणला का हो रिश्ता? अन कमलाचा पटत तर नाही होता याच्यासोबत, मग असं कसं रिश्ता गिश्ता बापा? आ कमलाचा भाऊ म्हणजे असं कसं काय झालं बा, हे मला काही समजलं नाही व गंगा. एवढं काय टेन्शन घेतो माय काकी तू? त्यानं फक्त सोयराच आणला का सोनं आणून दिलं का आपल्या घरी? सोयराच आणला तर सोयऱ्याला काय ते कमला काय काय हो करणार आहे? आ सोयरा आणला त्यानं त्याला वाटला बरं त्यानं आणला, त्याच्या का घरचा वय तो. आणि आपण एक आल्याबरोबर लग्न करून राहिलो का त्या पोरीचं? तिची पसंतीची आहे, तिच्या मायची पसंती आहे, त्याच्या बादमध्ये मग पुढची गोष्ट पाहू बा आपण पुढं. असं आहे ते. अमाय असं आहे का ते? बरं बरं बापा, मला वाटलं बाई सोयरान मोयरा म्हणजे पटत नाही ना म्हणून म्हणून वय. येतो मी गंगा, येतो त्या घरी. हो हो काकी, ये बापा ये. हॅलो, गुड मॉर्निंग, कसे आहात सगळे?
तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट नक्की कराल आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर भेटूया आपण उद्याच्या भागामध्ये. नमस्कार.